हिंदवी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या भागातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आपल्या सर्व प्रकारच्या कार्यक्रमाचे यूट्यूब लाईव्ह प्रेक्षेपण करण्यासाठी संपर्क सत्त्याण्णव बासष्ट पंचेचाळीस शहाण्णव अठ्ठ्याण्णव. दौंड इथं चोवीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता संविधान चौक इथं महाविकास आघाडी यांच्या वतीनं तोंडाला काळी फीत बांधून मूक मोर्चा काढण्यात आला. दिनांक तेवीस रोजी दौंड तालुक्यातील मळद येथील माध्यमिक विद्यालयात शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा विनयभंग व लैंगिक छळ करणाऱ्या आरोपी विरोधात पोस्को कायद्यान्वये गुन्हे दाखल करण्यात आले. या प्रकरणी माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक सुभाष वाखारे व मुख्य आरोपी शिक्षक बापूराव धुमाळ यांना पोलिसांनी अटक केली आहे. या नराधमाला न्यायालयाने सात दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. याविषयी महाविकास आघाडी यांच्या वतीनं आरोपीवर कठोर शिक्षा व्हावी म्हणून तोंडाला काळी फीत बांधून मूक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाला उपस्थित शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रवादीचे नेते व उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे शिवसेनेचे नेते उपस्थित होते. हिंदवी न्यूजसाठी जानी बाबा शेख, दौंड.